शारदा उत्सव मंडळ, नेहरू चौक, Armori आपले सर्व भक्तजनांचे सहर्ष स्वागत करूयात. यावर्षी आपण गोवर्धन पर्वताची परिक्रमा हा देखावा सादर केलेला. आपण दरवर्षीप्रमाणे दरवर्षी अनेक नवीन देखावे सादर करीत आहोत. याच्या पहिले आपण केदारनाथ, महाकाल असे अनेक दृश्य असे दाखवले आहेत. त्यासोबत बाहुबली, धार्मिक याच्यावर आपण सर्व दृश्य देखावे सादर करीत आहोत. यावर्षी आपण गोवर्धन पर्वताची परिक्रमा हे दृश्य सादर केलेले आहे. सर्वात पहिले आपण गोवर्धन परिक्रमामध्ये कृष्णाचा जन्म हे दाखवले आहे जेलामध्ये. त्यामध्ये वासुदेव, यशोदा, विष्णू भगवान आणि बालकृष्ण याचे आपण स्वरूप दाखवलेले आहे. यानंतर आपण कृष्ण जन्म दाखवल्यानंतर आपण आपल्या गोवर्धन परिक्रमामध्ये वासुदेव हे कृष्ण भगवानला यमुना नदी पार करताना हे दृश्य दाखवलेले आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण गिरिराज मुखरविंद जतीपुरा हे दृश्य दाखवले आहे. त्यानंतर आपण गोवर्धन पर्वत हे दाखवले आहे. कृष्ण भगवान गोवर्धन पर्वत हे आपल्या बोटावर उचलत आहे हे दृश्य दाखवले आहे. त्यामध्ये जमलेले गाय, वासरू हे सर्व दृश्य आपण त्याच्यात दाखवलेले आहे. त्यानंतर आपण गोवर्धन पर्वतमध्ये श्यामकुंड हे दृश्य, परिक्रमामध्ये श्यामकुंड यांचे दर्शन, गोवर्धन परिक्रमामध्ये दुसरा टप्पा म्हणजे एक कुचरिका लोटा हे प्राचीन मंदिर आहे, त्याचे आपण दृश्य सादर केलेले आहे गोवर्धन पर्वत परिक्रमामध्ये. आपण राधाकुंड हे दाखवलेले आहे. सर्वात मुख्य भाग म्हणजे गोवर्धन पर्वताची परिक्रमा हे दृश्य आपण इथे दाखवलेले आहे. त्यानंतर आपण बाके बिहारी मंदिर वृंदावन याचे दर्शन करीत आहोत.